भारती शुगर्स प्रा. लि. नागेवाडी येथे दैनिक 5000 मेट्रिक टन गाळप क्षमतेची नवीन प्रकल्प व सहवीज निर्मितीसह विस्तारीकरणाचे भूमिपूजन माजी मंत्री डॉ. विश्वजीत कदम यांच्या शुभहस्ते झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय डॉ. पतंगराव कदम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या गळीत हंगामात उत्पादित झालेल्या साखर पोत्याचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी मंत्री विश्वजीत कदम म्हणाले की टेंभू, ताकारी, आरफळ या विविध सिंचन योजनांमुळे कार्यक्षेत्रात ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून गाळप क्षमता विस्तारीकरणामुळे शेतकऱ्यांचा ऊस वेळेत जाऊन त्याचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत होणार आहे. इथेनॉल निर्मितीही केली जाणार असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर देता येईल. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड व सौभाग्यवती भारतीताई लाड यांच्या शुभहस्ते गणेशपूजन व होमहवन करण्यात आला. भारती शुगर्सचे चेअरमन ऋषिकेश लाड, राजेंद्र लाड, रोहन लाड, लाड व कदम कुटुंबातील सदस्य डॉ. पतंगराव कदम, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक SF Kadam, Bharti शुगर्सचे संचालक अरुण दिवटे, मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil, Shripati शुगर्सचे general manager Mahesh Joshi, माजी उपसभापती सुरेश खारगे, रवींद्र लाड, संजय पाटील, रणजित जगताप, MS Patil, Vikas Suryavanshi, Santosh Jagtap, Vishal Patil, Prasad Gokave, Pravin Patil, Sanjay Mohite, Pramod Belsare, DK Nirmal, Subhash Yadav, Sudhakar Pawar, Niranjan Kulkarni, घानवडेचे सरपंच प्रवीण रावताळे, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, भाऊसाहेब यादव, हनुमंत निकम, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी आदी उपस्थित होते.